श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. आशा तेथ लोलुप्यता, आशेपाशी असे दीनता, आशा तेथ ममता, असे सर्वथा नाचती. जेथे आशा तेथे लोभ, दीनपणा आणि ममता ही सारखी नाचत असतात. आशेपाशी महाशोक, आशा करवी महादोख, आशेपाशी पाप अशेख, असे देख तिष्ठत. आशेजवळ सर्व अधर्म तत्पर असतात. आशा विटाळ मानित नाही, काळ वेळ जाणत नाही, ती सर्व सत्कर्मांचा उच्छेद करून टाकते. आशा अंत्यजाते उपासी, नीच सेवन आशेपाशी, आशा न सांडी मेल्यासी, प्रेतापाशी नेतसे. आशा अंत्यजांच्या भजनी लागते. आशा निंद्य सेवन करते. आशा मेलेल्यासही सोडित नाही, ती संस्कार रूपाने प्रेताबरोबरही जाते. आशा उपजली अनंतासी, नीच वामनत्व आले त्यासी, आशे दीन केले देवांसी, कथा कायसी इतरांची. अनंताच्या मनात आशा उत्पन्न होताच त्याला वामन बटूचे स्वरूप प्राप्त झाले. आशेने देवांनाही दीन करून सोडले आहे, मग मानवांची काय कथा? जगाचा जो नित्यदाता, तो आशेने केला भिके सवता, वैऱ्याचे द्वारी झाला मागता, द्वार पाळता तेणे त्यासी. जगताचा जो नित्य दाता, अशा जगदीश्वरालाही आशेने भिकारी बनवले आणि वैऱ्याच्या दारात याचना करावयास लावले, त्यामुळे त्याला द्वारपाळ व्हावे लागले. आशा तेथ नाही सुख, आशेपाशी परम दुःख, आशा सर्वांसी बाधक, मुख्य दोष ते आशा.
जेथे आशा आहे तेथे सुख नाही. आशेजवळ पराकाष्ठेचे दुःख आहे. आशा सर्वांना बाधक आहे. आशा हाच मुख्य दोष आहे. श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.